परंतु आपण सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे. आपल्याकडे फक्त आता दहा दिवस शिल्लक आहेत आणि या दहा दिवसामध्ये आपण राणेसाहेबांसाठी जे जे करू शकतो ते केवळ राणेसाहेबांसाठी नसेल, ते आपल्या देशासाठी असेल, याची मी आपल्याला मुद्दाम जाणीव करून देतो. आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी देशाला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलेलं आहे. आज प्रत्येकाला अभिमान वाटावा अशी कामगिरी आदरणीय पंतप्रधान महोदयांनी करून दाखवलेली आहे. त्यांनी मेक इन इंडियाची चळवळ सुरू केली. आजपर्यंत आपण तोफा आयात करायचो, आपण विमान आयात करायचो, आपण रणगाडे आयात करायचो. सर्व गोष्टी भारतामध्ये बनायला लागल्या. अनेक भारतीय उद्योजक हे संरक्षण विभागासाठी काम करायला लागले आणि भारताची ताकद त्यांनी दाखवून दिली. एकेकाळी शस्त्रास्त्र आयात करणारा भारत देश तिसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा निर्यातदार हा जगातला बनला. आपली अकराव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होती, ही थेट पाचव्या क्रमांकावर गेली. भारताची प्रगती सर्वांगीण झाली म्हणून भारताला मान दिला जायला लागला. एक काळ असा होता की आमच्या पंतप्रधानांना शेवटच्या रांगेमध्ये उभं करायला जायचं. आज ते पहिल्या रांगेमध्ये तर असतातच, पण महासत्ता अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जरी आले ते आवर्जून त्यांच्याशी बोलतात, त्यांची गळाभेट घेतात. ही प्रतिष्ठा भारताला त्यांनी प्राप्त करून दिली. फक्त आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये प्रतिष्ठा प्राप्त करून दिली नाही, तर आपल्या पंच्याऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य देण्याची किमया ही आपल्या पंतप्रधानांनी करून दाखवली. आपल्या शेजारचा देश बघा, ज्या आपल्या बरोबरच त्याचं निर्मिती झालेली होती, त्यांच्याकडे आज दोनशे रुपयाला गव्हाचं पीठ मिळतं, त्यांच्याकडे दोनशे रुपयांनी कांदा मिळतो, जवळजवळ तीनशे रुपयाच्या आसपास पेट्रोलचा दर आहे. मग आपण एवढे सुखी कसे राहू शकलो की कम सर्वात कमी महागाई जो निर्देशांक असतो, जी महागाई वाढते ती सर्वात कमी आपल्या भारतामध्ये ठेवण्याची किमया त्यांनी साधून दाखवली. पण हे करत असताना शेतकऱ्याला आधार दिले, शेतकऱ्यांच्या अकाउंटवर थेट पैसे पाठवले, शेतकऱ्यांना विम्याचं कवच उपलब्ध करून दिलं, सर्वसामान्य शेतकऱ्याला बँकेचं कार्ड उपलब्ध करून दिलं. अनेक गोष्टी त्यांनी केल्या. आतापर्यंत युरियामध्ये कितीतरी प्रचंड भ्रष्टाचार होत होता युरियाच्या सबसिडीमध्ये. त्यांनी युरिया ब्रिगेडचा वापर करायला सुरुवात केली, सबसिडी थेट शेतकऱ्यांच्या अकाउंटला ट्रान्सफर करायला सुरुवात केली. शेतकऱ्यांच्या अकाउंटला सहा हजार रुपये दरवर्षी ट्रान्सफर व्हायला लागले आणि महाराष्ट्र शासनसुद्धा त्याच्यामध्ये अधिकचे सहा हजार रुपये घालतं. एखादा चमत्कार घडावा तसा देश बदलत गेला. ज्यांची घरं नव्हती त्यांच्या डोक्यावर छप्पर उभं राहिलं, ज्यांच्या घरामध्ये शौचालय नव्हती त्यांच्या घरामध्ये शौचालय उभी राहिली, ज्यांच्या घरामध्ये नळ नव्हते त्यांच्या घरामध्ये नळाने पाणी जायला लागलं.
आज आपली रेल्वे स्टेशन बघा, एखाद्या विमानतळासारखी रेल्वे स्टेशन भारतामध्ये निर्माण झाली. एकशे साठ किलोमीटर वेगाने धावणाऱ्या गाड्या भारतामध्ये तयार व्हायला लागल्या. वंदे भारत आज प्रत्येक ठिकाणून धावत आहेत. हे सगळं काम मोदी साहेबांच्या माध्यमातून होत असताना गोरगरिबांना उपचार मिळावे म्हणून त्यांनी गोरगरिबांसाठी पाच लाखापर्यंत उपचार मोफत केला. हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे. असंख्य गोष्टी सांगता येतील. आपल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेजेस उभारायला सुरुवात झाली. आपल्याकडे आतापर्यंत फक्त एक एम्स होतं. एम्स म्हणजे जी सगळ्या मेडिकल कॉलेजच्या वरची संस्था असते त्याला एम्स म्हणतात. आज दहा एम्सची काम ही या ठिकाणी चालू आहे. साठ सत्तर विमानतळ होते साठ वर्षामध्ये भारतामध्ये, आज एकशे चाळीस विमानतळ आहेत आणि आणि काम करायला सुरुवात. पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो की बाळासाहेबांचं स्वप्न कोणी पुरं केलं असेल तर ते मोदी साहेबांनी पूर्ण केलं. बाळासाहेब सांगायचे मला एक दिवस पंतप्रधान बनवा, मी तीनशे सत्तर कलम दूर करून दाखवेन आणि मी अयोध्येला मंदिर बांधून दाखवेन. दोन्ही गोष्टी केल्या, पण कोणालाही न दुखवता केल्या. तीनशे सत्तर कलम हटवलं, परंतु एकही दगड काश्मीरमध्ये पोलिसांवर भिरकावला गेला नाही. आज काश्मीरची जनता सुखी आहे आणि जे पाकव्याप्त काश्मीर आहे त्याच्यामध्ये रोज मोर्चे निघतात. ते म्हणतात की आम्हाला मोदी साहेबांसारखा पंतप्रधान पाहिजे, आम्हाला पुन्हा एकदा भारतात जायचं आहे. युद्ध न करता लोकांची मनं जिंकणारा जगातला एकमेव नेता कोण असेल तर ते आदरणीय मोदी साहेब आहेत. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून तुम्हाला आम्हाला देशाची मान ताठ ठेवायची आहे. पूर्वीचा काळ असा होता की कधी अतिरेकी यायचे, आमच्यावर हल्ला करायचे, शेकडो लोकांना मारायचे, निघून जायचे. मोदी साहेबांनी त्यांच्या देशात घुसून त्यांचे अड्डे नष्ट केले. कोणाची पुन्हा हिंमत नाही झाली भारताकडे वाकड्या नजरेने बघायची. आणि आज लोकांना अतिरेकी नको झालेत, पाकिस्तानचे लोकच त्यांना मारतायत. त्यांना कळलं की हे अतिरेकी जर आमच्याबरोबर राहिले तर भारत आपल्याला कधीही धान्य देणार नाही. आज ते मागणी करतात भारताने आपल्याला धान्य द्यावं, म्हणजे एकेकाळी आमच्याशी युद्ध करण्याची भाषा करणाऱ्या पाकिस्तानला त्याची जागा ही आदरणीय पंतप्रधानांनी दाखवली. मग तुम्हाला आम्हाला देशाचा अभिमान नको का? एक वेगवेगळ्या पक्षाचे लोक एकत्र येणार आणि म्हणणार की आम्हाला मोदी नको, उगाच लोकशाहीचं नाव घेणार. तुम्हाला माहिती आहे राणेसाहेब एखादं काहीतरी वाक्य बोलले तर राणेसाहेबांना अगदी जेवणाच्या टेबलावर उठून अटक करण्यात आली. त्यावेळेला लोकशाही होती का? म्हणजे आपण केलं तर चांगलं, दुसऱ्यांनी केलं तर वाईट, ही भूमिका असता कामा नये. पवारसाहेब निश्चितपणे आदरणीय नेते आहेत, परंतु पवारसाहेबांनी आजपर्यंत चार वेळा शिवसेनेमध्ये फूट पडली, त्याच्यामध्ये पवारसाहेबांचा मोठा रोल राहिलेला आहे. हे शिवसैनिकांनी कधीही विसरता कामा नये.
केवळ सहानुभूती मिळवण्यासाठी शिवसेना अशी भूमिका असता कामा नये. त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे. दोन हजार चौदामध्ये पंचवीस वर्षाची जुनी मैत्री ज्याला भाजप आणि शिवसेनेची तुटली आणि दोघांनी वेगवेगळी इलेक्शन लढवली, त्याला भाजपने मागितलेला नसताना त्यांनी पाठिंबा भाजपला जाहीर केला. का जाहीर केला? तर त्यांना शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर संपवायची होती. त्यांना शिवसेनेचा उपमुख्यमंत्री भा-, महाराष्ट्रामध्ये बसलेला बघायचा नव्हता आणि म्हणून दोन हजार सतरामध्ये त्यांनी भाजपबरोबर युती करायची ठरवली. त्या ठिकाणी मंत्रिमंडळाचं वाटप ठरलं आणि ज्याला दिल्लीला अप्रुव्हलसाठी हे गेलं त्याला मोदी साहेबांनी काय सांगितलं असेल की राष्ट्रवादी आमच्यावर आली तरी चालेल, परंतु आमचा मित्रपक्ष शिवसेना आमच्याबरोबर पाहिजे. हे बोलणारे ह्याला मोदी म्हणतात. आज उद्धव साहेब वाटेल तसं बोलत मोदी साहेबांच्याबद्दल फिरतात, पण मोदी साहेबांनी त्यावेळेला ठामपणे सांगितलं की श-, आमचा मित्रपक्ष शिवसेना आहे, त्याच्यामुळे आम्ही तुमच्याशी युती केली तरी शिवसेना असेल तरच ती युती होईल. याच्यावर पवार साहेबांनी काय केलं, त्यांनी सांगितलं की शिवसेना जातीयवादी पक्ष आहे, त्याच्यामुळे आ-, शिवसेना जर सरकारमध्ये असेल तर आम्ही सरकारबरोबर युती करणार नाही. म्हणजे किती द्वेष त्यांनी शिवसेनेचा केलेला आहे तो बघा. दोन हजार एकोणीसमध्ये वेळेवर पत्र दिलं असतं पाठिंब्याचं तर महाराष्ट्रामध्ये, अ, रा-, याची राष्ट्रपती राजवट आली नसती, परंतु तिथं राष्ट्रपती राजवट सुद्धा आणली आणि ज्या शिवसेनेचा द्वेष केला त्यांचाच मुख्यमंत्री बसवायला लागला. का? तर त्यांना माहिती होतं की यांनी पक्ष चालवलाय पण हे राज्य चालवू शकणार नाही आणि एक दिवशी शिवसेना संपणार. अशा तऱ्हेच्या चाली खेळल्या गेल्या का? ते आपल्या पक्षाचं हित बघतात, ते आपल्या पक्षाचं हित बघतात. त्यांना माहिती आहे की दोन प्रादेशिक पक्ष एकत्र राहू शकत नाही, पण हे करताना तुम्ही शिवसेनेला पाठ, अ, संपवण्याचा प्रयत्न करणार आणि ज्या वेळेला तुमच्यावरती पाळी येणार त्याला तुम्हाला शिवसेनेची मदत पाहिजे. प्रत्येक शिवसैनिकांनी लक्षात घेतलं पाहिजे. एवढ्या वेळेला पक्ष फुटलेला आहे. एकोणीसशे एकोणनव्वद साली त्यावेळेला दिनामामा पाटील आमदार होते, त्यांची सभा होती. त्या सभेमध्ये शरद पवार साहेब बाळासाहेबांच्याबद्दल काहीतरी बोलले. बाळासाहेबांनी ताबडतोब एक आठवड्याच्या आत त्याच मुलुंडच्या मैदानावर पुन्हा एकदा सभा घेतली आणि त्या सभेमध्ये त्यांना चॅलेंज दिलं, हे हे तुमचं सगळं आहे, हे खोटं सिद्ध करा, नाहीतर तुम्ही शिवाजी पार्कवर या, मी हे सगळं खरं सिद्ध करून दाखवतो. शिवाजी पार्कवर बैठक झाली असती तर पवारसाहेबांच्या राजकीय आयुष्यामध्ये तो फार मोठा वाईट प्रसंग घडला असता. मनोहर जोशींनी त्या ठिकाणी पुढाकार घेऊन, आदरणीय जोशी साहेबांनी पुढाकार घेऊन त्या ठिकाणी दोघांचा समझोता घडवला आणि दोघांनी एकामेकाच्या विरुद्ध बोलायचं नाही असं ठरलं. बाळासाहेब आयुष्यामध्ये कधी त्यांच्या विरोधामध्ये बोलले नाही, परंतु त्यांनी मात्र चार वेळा शिवसेना फोडली. शिवसैनिकांनी हे कधी विसरता कामा नये. बाळासाहेब काय सांगायचे? बाळासाहेब सांगायचे की जर मला कधी काँग्रेसबरोबर जायला लागलं तर मी माझं दुकान बंद करेन. सांगायचे ना तुम्हाला, प्रत्येकाला माहिती आहे. आज त्या काँग्रेसच्या समोर कोणी लोटांगण घातलं सगळ्यांना माहिती आहे. एका काळी मुंबईमध्ये पाकिस्तान जिंकल्यानंतर फटाके वाजायला लागायचे, बाळासाहेबांनी सगळं बंद केलं आणि आज त्याच लोकांना मातोश्रीमध्ये एंट्री मिळते. किती चुकीची बाब आहे ही. जे लोक आपल्या मागे राहिलेले आहेत त्यांना समजून सांगितलं पाहिजे. बाळासाहेबांनी शिवसैनिक घडवला. शिवसैनिक कसा घडवला की एखाद्या घराला आग लागली तर धावून जाणारा शिवसैनिक असतो, एखादा मनुष्य आजारी पडला तर ॲम्ब्युलन्स घेणारा घेऊन जाणारा शिवसैनिक असतो, एखाद्याला रक्त लागलं तर ते घेऊन जाणारा शिवसैनिक असतो. अशा शिवसैनिकाची आज फसवणूक चाललेली आहे. आज खोटी सहानुभूतीची लाट निर्माण करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आणि आपल्याला माहिती आहे की स्वतः पवारसाहेबांनी लिहिलेलं होतं की हे मुख्यमंत्री दोन दिवस सुद्धा मंत्रालयामध्ये गेले नाही. म्हणजे तुम्हाला माहिती होतं की हे चालवू शकणार नाही, तरी पण तुम्ही चालवायला लागले. आणि शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर काय चाललेलं होतं शिवसेनेमध्ये, तुम्ही विचार करा की मी काजू समितीचा अध्यक्ष होतो, माझ्या समितीचा अहवाल अडीच वर्षामध्ये ढुंकून सुद्धा त्याच्याकडे बघितलं गेलं नाही. काय होतं त्याच्यामध्ये, आमचे शेतकरी काजू पिकवत असतील तर त्यांना न्याय मिळाला पाहिजे. त्यांच्या काजूच्या पिकाला जर उन्हाळ्यामध्ये पाणी दिलं गेलं तर काजू दीडपट उत्पन्न देतो. त्याच्या जर स्टोरेजची सोय झाली तर काजूचा चांगल्यापैकी भाव मिळू शकतो. तुम्ही मतदान केलं म्हणून आम्ही मंत्री बनलेलो आहे, एवढं लक्षात ठेवा. मला अनेक कामं असतात, महाराष्ट्रभर फिरायला लागतं, पक्षाची अनेक कामं असतात, पण तुम्ही ह्या वेळेला ठरवलेलं आहे पंधरा दिवस कुठेही जायचं नाही, पंधरा दिवस फक्त आपल्या नागरिकांना भेटायचं, त्यांची कामं करायची आणि त्यांना हात जोडून विनंती करायची की तुम्ही राणे साहेबांना निवडून द्या, कोकण कोकणचा स्वाभिमान कायम ठेवा. एवढं सांगण्यासाठी लवकरच मी तुमच्या सगळ्या वाड्यांवर येणार आहे, तिथून भाषण करू शकणार नाही. आणि निष्क्रिय खासदारांना पुन्हा एकदा मुंबईला पाठवून द्या. कराल ना? एवढं करा, नाहीतर फुकटचं आम्हाला त्यांनी एवढा अपमान केलेला आहे, नुसता यांचा अपमान नाही केला राणे साहेबांचा, आम्हाला वाटेल तसं बोलले. अहो यांना आमच्या चार चार पिढ्यांची श्रीमंती आहे, यांना कधी पैसे लागले तर मी देऊ शकतो, कोणाचे पैसे खाणार? काय हे राजपुत्र बोलतात? तुम्हा तुम्ही बघितले असतील खोके, आम्हाला खोक्याची सवय नाही. आम्ही आमच्या कष्टाचे पैसे आमच्याकडे असतात. खोके तुमचे तुम्हाला लोक लाख लाभ होऊन दे, आणि खोके खोके म्हणतच युवराज तुम्ही मोठे झालेले आहात, आणि त्याच्यामुळे ते खोके बघत राहा, ते कंटेनर बघत राहा, कारण राजसाहेबांनी सांगितलेलं आहे हे दुसऱ्याला खोके म्हणतात, यांच्याकडे कंटेनर आहे. राजसाहेबांनी स्वतः सांगितलं, त्यांनी बघितलेलं असणार ना, त्याच्यामुळे ते बोलतात. आणि हा अपमान मी का सहन करू? माझा अपमान तुमचा अपमान आहे, बरोबर आहे ना? त्यांना जरा दाखवून द्या कोकणी मनुष्य आणि कोकणी बाणा काय असतो तो, एवढं दाखवून द्या, एवढी तुम्हाला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.